नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडी प्रेमी जर कोणत्या मैदानाची वाट बघत असतील तर ते म्हणजे 21 जूनला होणारं pedgav kesari मैदान. मित्रांनो, मागच्या वर्षी या मैदानामध्ये रितसर 900 गाड्यांमध्ये पळून प्रथम क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी सप्त हिंदकेसरी bakasur आणि साताऱ्याचे आणबान शान satara express balma या गाडीने मित्रांनो प्रथम क्रमांक केला होता. आणि मित्रांनो, या मैदानामध्ये जेवढी पुसेगाव हिंदकेसरीला गर्दी असते तेवढीच गर्दी या मैदानामध्ये सुद्धा आपल्याला बघायला भेटते, कारण हे मैदान खूप नामांकित आहे. नियोजनामध्ये एक नंबरचं मैदान मानलं जातं ते pedgav kesari मैदान. त्याच्यामुळे या मैदानात पैरेसुद्धा टॉपचेच येणार. तर चला आता आपण बघूया या मैदानातील काही संभावित पैरे. या पायऱ्यांमधील एक दोन पैरे तर 100% फिक्स झाले आहेत. चला तर आता व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, पहिलाच पायरा आता आपण बघतोय सोनहिरा केसरी मैदानात फायनलचे एक नंबरचे मानकरी ठरलेली गाडी टिटवी आणि सुंदर. मित्रांनो, दोन्हीसुद्धा नवीन चेहरे उदयास आले आहेत आणि त्याच्यामुळे पेडगाव केसरीला ही गाडी पुन्हा पळू शकते. तर मित्रांनो, pedgav kesari मैदानाचा दुसरा संभावित पायरा म्हणजे या जोडीने एक काळ गाजवला आहे. तुम्हाला ही जोडी बघताच लक्षात आली असेल. एक म्हणजे सप्त हिंदकेसरी भारत आणि त्याच्यासोबत दुसरा आहे तो म्हणजे हिंदकेसरी मैब्या. मित्रांनो, भरपूर दिवस हे दोघेसुद्धा सोबत पळले नाहीत, परंतु मोठं मैदान आहे, या मैदानात हे नक्कीच कमबॅक करू शकतात. तर मित्रांनो, 3 नंबरचा संभावित पायरा आहे सध्या झालेल्या बिनजोडमध्ये सप्त हिंदकेसरी bakasur आणि माणिकरावचा ज्या जोडीने पराभव केला होता ती जोडी म्हणजे पाकऱ्या आणि संभाजीनगरच्या अर्जुनची जोडी. मित्रांनो, दोन्हीसुद्धा टॉपच्या नंदी आहेत आणि पेडगाव केसरीला या नंदींचा पायरा होण्याची खूप शक्यता आहे, कारण दोन्हीसुद्धा खूप चांगले पळत आहेत. तर मित्रांनो, 4 नंबरचा संभावित पायरा तुम्ही समोर बघताय, मांगडे तात्या यांचा लाडका सुंदर आणि नाशिकचा गुरु. ही जोडी खूप वेळा मोठ्या मोठ्या मैदानात पळाले, त्याच्यामुळे पेडगाव केसरीला ही जोडी आपल्याला नक्कीच दिसू शकते. आणि दोन्हीसुद्धा नंदी टॉपमध्ये पळत आहेत आणि खूप मैदानामध्ये या नंदीने गुलाल घेतला आहे. तर मित्रांनो, 5 नंबरचा संभावित पायरा आहे तो म्हणजे निंबाळकर सरांचा सुंदर आणि त्याच्यासोबत आहे तो म्हणजे साताऱ्याच्या आणबान शान satara express balma. मित्रांनो, pedgav kesari म्हटलं की बलमाचं नाव पहिलं येतं, कारण सलग 2 वर्ष रितसर 900 गाड्यांमध्ये पळून प्रथम क्रमांकाचा मानकरी satara express balma आहे. त्यामुळे यावर्षी मित्रांनो बलमाची हॅट्रिकसुद्धा होऊ शकते. आणि सोनहिरा केसरीला सुंदर आणि balma खूप चांगले पळाले होते.
तर मित्रांनो, हा पायरा आपल्याला नक्की दिसू शकतो pedgav kesari मैदानात. तर मित्रांनो, 6 नंबरचा जवळजवळ फिक्स झालेला पायरा संभाजीनगरच्या अनबान शान आणि मुळशीचा वाघ सप्तहिंद केसरी bakasur ही जोडी मित्रांनो आपल्याला सोबत पळताना दिसेल. आणि मित्रांनो, या मैदानात pedgav kesari होण्याचे जर सर्वात जास्त चान्सेस कोणाचे असतील तर ते ह्या जोडीचे आहेत. मला कमेंटमध्ये नक्की सांगा की या जोडीला चांगला असा कुठले नंदी देऊ शकतात, कारण ही जोडी या मैदानामध्ये जर सोबत पळाली तर एक वेगळा स्पीड आपल्याला बघायला भेटेल. तर मित्रांनो, नक्की कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, या मैदानातील 7 नंबरचा संभावित पायरा म्हणजे फाजीलराव आणि ठाकूर. मित्रांनो, दोन्हीसुद्धा टॉपचे नंदी आहेत आणि पेडगाव केसरीला हा सुद्धा पायरा होऊ शकतो, कारण मोठ्या मोठ्या मैदानात फाजीलराव आणि ठाकूर खूप वेळा सोबत पळाले आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो हा सुद्धा पायरा आपल्याला नक्की पेडगाव केसरीला दिसू शकतो. तर मित्रांनो, 8 नंबरचा संभावित पायरा आहे तो म्हणजे पब्लिकचा भिताड आणि बिंजोडचा बादशाह म्हणून ओळखला जाणारा राहुलभाई पाटील यांचा मथुर आणि निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट सर्जा. मित्रांनो, हा जर पायरा झाला तर ही सुद्धा जोडी pedgav kesari होऊ शकते, कारण दोन्ही नंदींना सुद्धा जबरदस्त स्पीड आहे. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, हे आपण संभावित पैरे सांगितले आहेत, पण सप्तहिंदकेसरी bakasur आणि लखन हा पायरा जवळजवळ फिक्स झाला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर यामध्ये काही बदल वाटत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.